घटक पक्ष म्हणून विधानसभेला कसं स्वरूप असेल साधारण?
हे महायुतीचं कर्तव्य म्हणून आमच्या पक्षाची जबाबदारी आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी माननीय अजितदादांनी, सुनील तटकरे साहेबांनी आमच्यावर प्रामुख्याने टाकलेली होती. जळगाव जिल्ह्यातला प्रत्येक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा महायुतीचे जे काही लोकसभेला उमेदवार होते त्यांच्या पाठीशी उभं राहण्याकरता खंबीरपणे त्यांचं काम केलं. प्रत्येक विधानसभा क्षेत्रामधल्या प्रत्येक तालुका अध्यक्षांनी आणि त्यांच्याबरोबर असलेल्या टीमने हे अतिशय उत्कृष्ट काम केल्यामुळेच जरी उत्तर महाराष्ट्रामध्ये 8 सीटपैकी केवळ जळगावच्या 2 सीट आलेल्या असतील तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने काम केलेलं असेल, शिवसेनेने काम केलेलं असेल, त्याच्याबरोबर सिंहाचा वाटा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी नोंदवावा लागेल.
महायुतीमध्ये आपण जेव्हा सहभागी झालो, खूप चांगल्या पद्धतीने आपण पाठिंबा दिला भाजपला आहे, पण आज मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, त्यामध्ये थोडीशी नाराजी पक्षाच्या संदर्भात आहे का, की भाजपच्या संदर्भात, की त्यांच्याकडनं आपल्याला जे अपेक्षित होतं कॅबिनेट मंत्रीपद, तर ते काही मिळालेलं नाही आहे?
मुळामध्ये प्रत्येक पक्षाची स्ट्रेंथ ठरलेली असते. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आग्रहाची भूमिका घेऊन आमची जी स्ट्रेंथ होती ती कुठेतरी या निवडणुकीमध्ये केवळ 4 जागा मिळाल्या. 5वी जागा माधव जानकर साहेबांना ती आमच्या कोट्यातून देण्याचा त्या ठिकाणी घोषणा झाली, ती बरोबर आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर केवळ फक्त 4 जागा मिळाल्या आणि त्याच्यामध्ये एक जागा निवडून आल्यामुळे कदाचित देशामध्ये त्यांनी जे काही NDA आघाडी निर्माण केलेली आहे, युती झालेली आहे आणि NDAच्या सूत्रामध्ये जे काही ठरवलेलं होतं त्या सूत्रामध्ये वेगळा न्याय एका पक्षाला देणं त्यांना उचित वाटलं नसेल, परंतु भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांनी आमच्या राष्ट्रीय नेत्यांना किंवा राज्यातल्या प्रमुखांना त्यांनी विश्वासात घेतलं आणि ती भूमिका त्या ठिकाणी मांडून पटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू येणाऱ्या काळामध्ये काही वेगळं मिळत असेल किंवा वेगळा विचार असेल तर तो नक्की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्यावेळी प्राधान्याने विचार होईल.
विधानसभेला पक्षाकडनं किती जागांचा विचार होऊ शकतो, महायुतीमध्ये असताना पण किंवा नसताना पण?
नाही, महायुतीमध्ये असताना पण आणि नसताना पण हा विचार करण्याची आवश्यकता नाही. जवळपास आता क्रायटेरिया ठरलेला आहे आणि त्या ठरलेल्या क्रायटेरियामध्ये आमची अशी अपेक्षा आहे, जरी भुजबळ साहेबांनी 90 जागांची मागणी मागच्या आमच्या एका मेळाव्याला केलेली असेल तरी सुद्धा 80 जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढवल्या पाहिजे. त्यामध्ये ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी एक सर्वे घेऊन इलेक्टिव्ह मेरिट तपासूनच त्या ठिकाणी जागेची किंवा उमेदवाराची घोषणा ही आतापासूनच त्याच्यासाठी कामाला लागलं पाहिजे.
80 जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी मागणी करेल आणि तेवढ्या आम्हाला मिळतील.
जिल्ह्यात किती जागांची मागणी असेल?
जिल्ह्यामध्ये जवळपास आम्ही 4 जागा मागण्याची शक्यता असणार आहे.
कोणकोणत्या?
नंदुरबार जिल्ह्यामध्ये 2 जागा मागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर धुळे जिल्ह्यामध्ये 2 जागा, उत्तर महाराष्ट्राच्या धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यामध्ये आम्हाला 8 जागांची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. कमी अधिक सगळ्या नेत्यांशी चर्चा करून, महायुतीच्या नेत्यांशी चर्चा करून निर्णय होईल.